सैनिक टाकळीत आणि परिसरात पुरानंतर महाकाय मगरींचं दर्शन. येथील कृष्णा नदीस आलेल्या महापुरानंतर नदीकाठ आणि रस्त्यावर मगरींचं दर्शन होऊ लागलंय. अकिवाट येथील दुर्घटनेनंतर बचाव कार्य मोहिमेस गेलेल्या व्हाईट आर्मीच्या जवानांना सुमारे आठ ते नऊ मगरींचं दर्शन झाल्याचं प्रत्यक्षदर्शी निलेश तवंतकर यांनी सांगितलंय. याच दरम्यान दानवाड येथील पुलावर देखील एका मोठ्या मगरीचं दर्शन प्रवाशांना झालंय. महापुराचं पाणी ओसरू लागल्यानंतर मोठ्या प्रमाणात मगरी असल्याचं निदर्शनास आलंय. सध्या नदीकाठचा वीज पुरवठा खंडित असल्याने जनावरांना पाणी तसेच कृषी पंपांच्या दुरुस्तीसाठी शेतकऱ्यांना नदीपात्रात उतरावं लागत आहे. तरी संबंधित वन विभागाने प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन याची खातरजमा करावी. स्थानिक नागरिक, जनावरे, शेतकऱ्यांना जीवास धोका पोहोचू नये, मगरीचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. Bureau report, S B N Marathi, सैनिक टाकळी.